बाळासाहेब वाघ आहेत तर तुम्ही महाराष्ट्राला लागलेला डाग आहात, संजय राऊत यांचं वक्तव्य. आदित्य ठाकरे यांनी वारंवार प्रश्न विचारले होते. एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यावर वेळेत त्याचं उद्घाटन होणं गरजेचं आहे. निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन करणं, त्यासाठी पंतप्रधान यांची वाट पाहत बसणं हे काही लोकहिताला धरून नाही. ठाकरे सरकारच्या काळामध्ये या प्रकल्पांना गती मिळाली, पण हे प्रकल्प रखडवणं आणि लोकांची कोंडी करणं हे गैर आहे. कोणत्याही क्षणी निवडणुका जाहीर होतील म्हणून प्रधानमंत्री यांना वेळ मिळाला. अयोध्येतील राम मंदिर अपूर्ण आहे, परंतु निवडणुका डोळ्यासमोर धरून त्याचं लोकार्पण होत आहे. एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यावर वेळेत त्याचं उद्घाटन करणं गरजेचं आहे. या देशाचं सर्वात मोठे शंकराचार्य नरेंद्र मोदी आहेत असं भाजपला वाटतंय. मंदिर फक्त एकाच व्यक्तीमुळे उभं राहिलेलं आहे, त्यामुळे त्यांना हवं तसं करून घेत आहेत. रामावर किती वेळ राजकारण करणार? आज मोदी नाशिकला येत आहेत, त्यांच्या योजनात काळाराम मंदिराचा उल्लेख नव्हता. काळाराम मंदिरात जाऊन पूजा आरती हा अचानक ठरवलेला कार्यक्रम आहे. मणिपूरच्या राम मंदिरात शिवसेना जाईल. मणिपूर अद्यापही अस्वस्थ आहे, पण प्रधानमंत्री तिथे गेलेले नाहीत. 22 तारखेनंतर मणिपूरमध्ये रामाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि आम्ही जाणार आहोत. त्यानिमित्ताने पंतप्रधान मणिपूरला येतील. बाळासाहेब वाघ आहेत तर तुम्ही महाराष्ट्राला लागलेले डाग आहात. बाळासाहेबांनी प्रत्येक मराठी माणसाला वाघासारखं जगायला शिकवलं. बाबरी कोसळली त्यावेळी या घडामोडींमध्ये विशेष न्यायालय स्थापन झालं. त्यातल्या आरोपपत्रात आरोपींची नावं त्यांनी पाहावेत. त्यात किती शिवसैनिक आहेत ते महाराष्ट्राला सांगावं. रामाचं श्रेय जरूर घ्या, पण प्रभू श्रीराम हे तुम्हाला श्रेय घ्यायला देतील का हे 2024ला कळेल. दैनिक सामनावरचं 150 खटले दाखल झाले होते. मी स्वतः लखनौच्या सीबीआय कोर्टात गेलो होतो. आज तुमच्यासमोर असलेल्या शेळ्या मेंढ्या तिथे नव्हत्या, तिथे वाघ होते. नाशिकमध्ये शिवसेनेचे जे अधिवेशन भरतंय ते यासाठीच, शूर्पणखेचं नाक कापण्यासाठी. ज्या वृत्तपत्रात बातम्या आल्यात त्या जाणीवपूर्वक पेरलेल्या आहेत. 2013 आणि 2018च्या कार्यकारिणीची माहिती घटना दुरुस्तीसह निवडणूक आयोगाला लेखी कागदपत्र आणि संपूर्ण पुराव्यासह पोहोचवण्यात आलेली आहे.
<laughs> बालिशपणा चालला राजकारणामध्ये. बालिशपणाची किती हद्द असते हे त्यांनी दाखवून दिलं. राष्ट्रपतीला काळाराम मंदिराचं निमंत्रण देणारं नेमके हे कोण? मुळामध्ये हेच आयुष्यात मला वाटतं, आयुष्यात पूर्ण संपूर्ण आयुष्यात पहिल्यांदा काळाराम मंदिर हे त्यांना माहीत झालं असावं आणि पहिल्यांदा ते स्वतः चालले असावं. नसता याच्या पूर्वी कधी गेले त्याचं स्पष्टीकरण त्यांनी निश्चित द्यावं. आम्ही त्यांचं स्वागत करू. राष्ट्रपतीला निमंत्रण देणार कोण? राष्ट्रपती स्वतः येतील ना. जेव्हा त्यांना वाटलं तर तुमच्या निमंत्रणाची त्यांना गरज नाही की काळाराम मंदिर ही तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी हे नाही, म्हणून तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्हाला जायचंय, दर्शन घ्यायचं, तो तेवढाच आनंद त्यांनी साजरा केला पाहिजे, एवढी त्यांना माझी विनंती राहील.
पोहोचलेले पण आहे.
मी तर आज त्याच्यामुळे फार आनंदी आहे.
वरळी, ठाणे सोडून थोडं पुढे ते निघाले, सरकले आणि जवळपास कल्याणच्या त्या एका शाखेला भेट देताना जर तुमच्या वाहिन्यामध्ये ते पाहिलं, 19 वर्षानंतर एखाद्या शाखेला भेट देणारे पक्षाचे नेते आज मला पहिल्यांदा पाहायला मिळाले. त्यांना तेच सांगेल, तुम्हाला शुभेच्छा. आज तिथं थोडा वेळ ते टाइमपास करतायत, परंतु मुंबई ठाण्यानंतर सुद्धा, कल्याण नंतर सुद्धा महाराष्ट्र समोर आहे. आणखी महाराष्ट्र तिथपर्यंत सीमित नाही, तर त्या महाराष्ट्रात फिरा. आज सत्ता असताना तुम्ही काही देऊ शकले नाही, कमीत कमी सर्वसामान्यांच्या भावना समजून घेऊ शकता एवढं तुमच्याकडे शिल्लक राहिलेलं आहे. त्याकरता फिरा, तुमची तब्येत चांगली राहो, या तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले,
काय बोलावं यांना आता, मला तो ह्याच प्रश्न पडतो की दरवेळेला बाप काढणे, जहागिरी काढणे, अहो तुम्ही कोणते खड्डे खोदले होते? तुम्ही तुमच्या बापाची जहागिरी घेऊनच आज बसलेले आहात ना, कशासाठी कुणाचा बाप काढता हो? असे हे असे वक्तव्य करून स्वतःची उंची आणखी खुजी करण्याचा प्रयत्न हे करतायत. त्यांना शुभेच्छा देण्यापेक्षा आमच्याकडे दुसरं काही नाही. म्हणून हे वक्तव्य तुम्हाला शोभत नाही आणि असं लोक त्याचा योग्य तो तुम्हाला निवडणुकीच्या काळामध्ये त्याचं उत्तर तुम्हाला निश्चित देतील.
अटल सेतूचं उद्घाटन झालं, मात्र त्या ठिकाणी अटलजींचा फोटो नव्हता. त्याचप्रकारे राम मंदिराच्या उद्घाटनावेळी राम असतील की नाही माहीत नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात.
<laughs> अटलजीचा फोटो नव्हता, मग उद्धव साहेबांची त्या नरेंद्र मोदी शिंदे साहेबांनी कशी घेतली, काय बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष देत. अटलजीचं नाव त्या सेतूला लागलं, समृद्धी महामार्गाला बाळासाहेबांचं नाव लागले, माननीय बाळासाहेब ठाकरेंचं, ते तुम्हाला दिसत नाही. डोळ्यावरच्या पट्ट्या काढा आणि या महाराष्ट्राकडे चांगल्या नजरेने पहा. राम मंदिरामध्ये तुम्ही आले काय नाही आले काय, काहीही फरक पडणार नाही. लाखो भाविक ज्या जल्लोषामध्ये राम मंदिर निर्माणाचं 500 वर्षानंतरचं स्वागत करतायत, तो सोहळा घरी बसून जरी तुम्ही टीव्हीवर पाहिला तरी ते तुमचं भाग्य असेल, एवढं मात्र निश्चित.
गटात येतात.
मिलिंद देवरा त्यांच्या घराण्याला एक वारसा आहे. काँग्रेसमध्ये संपूर्ण हयात काढल्यानंतर सुद्धा त्यांच्या कामाचा, त्यांच्या गौरवाचा, कुठं गौरव होत नसेल कामाचा, तर निश्चितच या पिढीतील ते चांगले नेते आहेत. ते तिथं संतुष्ट आहेत असं कळालंय. आमच्याकडे येण्याच्या मनस्थितीत आहे असे आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिसतंय. आणि ते जर शिवसेनेबरोबर आले तर निश्चित आमची ताकद वाढणार आहे, आम्हाला त्याचा आनंद होईल आणि आम्ही त्यांना सुद्धा आवाहन करतो, तुम्ही या खांद्याला खांद्याला लावून आपण या मुंबईचा विकास जरूर.
दक्षिण मुंबईमध्ये भाजप आणि जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी भाजप लढण्यासाठी इच्छुक आहे. त्या ठिकाणी शिंदे आणि भाजपचा संघर्ष पाहायला मिळू शकतो. असे देवरांचीही एंट्री होती.
कुठेही कोणत्याही प्रकारचा संघर्ष होणार नाही याची पुरेपूर काळजी महायुतीने घेतलेली आहे. संघर्ष होण्याचे जे काही दुसरे अड्डे आहेत ते आघाडीचे आहेत. आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा संघर्ष होणार नाही. अत्यंत खेळीमेळीमध्ये या जागा वाटप होतील आणि जे 45 प्लसचं जे टार्गेट आहे ते टार्गेट आमचं कंप्लीट होणार.
जागा वाटपावर
गद्दाराशी त्यांचा पुराणा रिश्ता आहे हे त्यांनी आघाडी सरकार करून दाखवलेलं आहे. गद्दार कोण हे शिवसेना प्रमुख पाहत असतील वरून, म्हणून आता ह्याची परिभाषा जी आहे ती चेंज करा. हम कैसे गद्दार हा नवीन आता अंक तुम्ही चालू करा आणि महाराष्ट्राला दाखवा की गद्दारी आम्ही कशी करू शकतो हिंदुत्ववादी मताशी, हिंदुत्ववादी जनतेशी, त्यांनी दिलेल्या मताशी. या सर्व बाबी हे तुम्हाला लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये लोक दाखवतील की गद्दारों को अभी मतदान नहीं करना है. ज्या युतीमधून म्हणून आम्ही तुम्हाला मतदान केलं, तुम्ही कुणाच्याही मांडीवर जाऊन बसतात हे आता लोकांना कळालंय. म्हणून आता तुम्हाला सर्वसामान्य जनता स्थान देणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
आम्ही भक्त आहोत मात्र आम्ही अंधभक्त नाही असे ठाकरे म्हणतात.
तुम्ही भक्त आहात का नाही त्याबद्दल मला प्रश्न विचारायचा नाही, परंतु तुम्ही धृतराष्ट्र निश्चित आहात हे मात्र वारंवार सिद्ध झालेलं आहे.
मुख्यमंत्र्यांचा महाराष्ट्र दौरा जो आहे लवकरच सुरू होणार आहे.
मात्र त्यावर उद्धव ठाकरे म्हणतात की घराणेशाहीवर घरंदाज माणसाने बोललेलं चांगलं.
मोदीबद्दल असं बोलणं योग्य नाही. संजय राऊत बोललं तर समजू शकतो, उद्धव साहेबांनी बोला. मोदीला वाकून नमस्कार करणारे तुम्हीच आणि तुम्ही त्यांच्या घराण्यामध्ये घरंदाजशाहीवर भाष्य करावं, त्यांनी जर आपलं घराणं काढलं तर. म्हणून अशा टीका टिप्पण्या करण्यापेक्षा ज्या मोदींनी आज देशामध्ये नव्हे तर या देशाचं नाव जगामध्ये या भारताच्या नावाचा झेंडा ज्यांनी स्वाभिमानाने लावलाय त्याबद्दल अशी टीका टिप्पणी करणं यांना तुम्हाला शोभत नाही. संजय राऊत सारखा एखादा बडबडला त्याचं कोणी मनावर घेत नाही, पण उद्धव साहेबांनी असं बोलू नये असं माझा स्पष्ट त्यांना सल्ला आहे.
काही लोकांना असं वाटतं की आपल्या बापाची जहागीर आहे असं.
आता हे ज्यांनी ज्यांनी भाकीत केले त्यांना तो प्रश्न विचारा, परंतु आता राजकीय घडामोडीला सुरुवात झालेली आहे.
कालपर्यंत जे निकालाची वाट पाहत होते, ज्यांना असं वाटत होतं निकाल आपल्या बाजूने लागतोय की काय, आणि काही महाभाग 31ला सरकार पडणार, नवा मुख्यमंत्री येणार, 100% 1000% जे सांगत होते त्यांचे तोंड आता बंद झाल्यामुळं आणि हा निकाल लागल्यामुळं ज्यांना यायचं होतं त्यांचे दरवाजे आता खुले झालेले आहेत. लवकरच ते शिवसेनेत येतील. त्या सगळ्या प्रोसेस या 30 तारखेपर्यंत कंप्लीट होतील हे निश्चित आहे. पॉईंट्सला महत्त्व असतं. त्याच्यामध्ये शिवसेना प्रमुखाचे पूर्ण अधिकार उद्धव ठाकरेंकडे गेलेत असं कुठेही नमूद नाही, परंतु चर्चेचा विषय आहे तो त्या इनवर्ड आउटवर्ड जरी पत्र असेल तर त्यातले मुद्दे महत्वाचे होते आणि त्यानुसारच नार्वेकरांनी हा दिलेला निकाल आहे. आज दोघांचा ताफा समोरासमोर जवळून गेले आणि त्याच्यामध्ये कोण कुणाला ओव्हरटेक केला किंवा कोणी कुणाला साईड दिली हे जर पहिलेच केलं असतं तर ह्या सर्व हे प्रकार जो आज महाराष्ट्रात घडतो तो घडला नसता. कुठे समजदारी घ्यावी, कुठं दोन पावलं मागं जावं हे ज्याला कळालं तो राजकारणामध्ये सक्सेस होतो असं जे म्हणतायत त्याचं एक ज्वलंत उदाहरण आजच्या या दोघांच्या क्रॉसिंगमध्ये दिसून आलेलं आहे. आणि मला तर वाटत होतं की जर ताफा थांबला असता, एकमेकाला हलो हाय जर केलं असतं तर महाराष्ट्राचं चित्र बदललं असतं. पुढच्या आठवड्यामध्ये त्या दावोसला पुन्हा एक त्यांचा एक व्हिजिट आहे. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये एक शिष्टमंडळ दावोसला पुन्हा चाललेलं आहे. ते झाल्यानंतर पुन्हा ह्या महाराष्ट्राच्या सगळ्या दौऱ्याला सुरुवात होईल. उद्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि भाजपचा संयुक्त मेळावे किंवा सभा अशा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी या होणार आहे. आणि म्हणून उद्या संभाजीनगरमध्ये सुद्धा सभा आहे आणि महाराष्ट्रात सर्वीकडे आहे. म्हणून प्रचाराचं रणशिंग आता फुंकले गेलेलं आहे. आता लढा लोकसभेचा आणि त्या लढ्यामध्ये येणारी सगळं 45 प्लस जे स्वप्न आमच्या मुख्यमंत्र्यांनी पाहिलं ते पूर्ण करण्याचा आमचा निर्धार आहे.
इंडिया आघाडीची आज बैठक जी आहे ती ऑनलाईन होती आणि या माध्यमातून आगामी निवडणुकांमध्ये तुम्हाला मात देण्यासाठी ही एक ऑनलाईन बैठक आहे. प्री प्लॅन होणार आहे, पूर्ण प्लॅन बनवला जाणार आहे. कसं पाहता भविष्यात त्यांच्या प्लॅनिंगकडे?
इंडिया आघाडी ही टिकणार नाही या पहिल्या दिवसापासूनच मी सांगितलेलं वक्तव्य होतं आणि त्याच पद्धतीने आता पहिल्यांदा एक मोठ्या बैठकी प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी 2-3 ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु बैठकीमध्ये काही निष्पन्न जेव्हा होत नाही तर जिसको आना है आओ म्हणून घेतलेली ही ऑनलाईन बैठक आहे. ऑनलाईनची बैठक कधी ऑफलाईनमध्ये जाईल हे सांगता येणार नाही. म्हणून इंडिया आघाडी ही स्वतंत्रपणे आघाडी राहणार नाही, प्रत्येक पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे. यावर आजच्या बैठकीमध्ये मला वाटतं शिक्कामोर्तब होईल.
आज असं पहिल्यांदा झालं की शिंदे यांचा ताफा केला जातोय. तुमची काय
चॅनल कोणतंही असो, कोणताही पुढारी असेल, सामाजिक कार्यकर्ता असेल, सर्वसामान्य माणूस असेल, काही स्वतःहून बंधन आपण घालून घेतले पाहिजे चॅनलने सुद्धा, असं माझं मत. मी हा एका माणसाबद्दल बोलत नाही, प्रत्येक माणसाबद्दल. एखादी छोटी मोठी घटना जर एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करत असेल तर तशा घटना कुठेही दाखवता कामा नये. हा आपल्यावर आपण घालून घेतलेला सेन्सॉर आहे. लोकशाहीमध्ये तुम्हाला सर्व अधिकार आहे, तुम्ही काय दाखवता तो तुमचा भाग आहे. म्हणून कदाचित त्या माध्यमातून की पुढे अशा घटना घडू नये, एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल अशा घटना शक्यतो टाळाव्यात असे संकेत असतात, ते सगळेजण पाळतील अशी अपेक्षा आहे. झालेली कारवाई जरी थोडीशी चुकीची वाटत असली तर भविष्यामध्ये इतर ठिकाणी असे होणार नाही या अपेक्षेने झालेली ती मला वाटतं कारवाई असेल. विनायक राऊत, अनिल देसाई आणि सुभाष देसाई पूर्ण शिवसैनिक, हे 4 शिवसैनिक म्हणजे पूर्ण महाराष्ट्र आला, वरळी म्हणजे पूर्ण महाराष्ट्र आलं. म्हणून त्यांना तेवढाच महाराष्ट्र पाहायचा आणि त्यांचं काही त्यात चुकत नाही.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही पण येता, एकनाथ शिंदे येतात,
महाराष्ट्र म्हणजे वरळी मतदारसंघ, महाराष्ट्रामध्ये हे बाकीचे 287 मतदारसंघ नाही. शिवसैनिक म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले कार्यकर्ते नाही. संजय राऊत, विनायक राऊत, अनिल देसाई, सुभाष देसाई, बस झालं.
यांचा पंतप्रधान कोण
यांचा पंतप्रधान तेच ठरवतील, तेच मंत्री, तेच सगळे. त्यांना निवडणूक लढवायची गरज नाही. संजय राऊत टीव्हीवर बोलला, उद्धव साहेब पंतप्रधान होतील,
शक्य?
तसं शक्य आहे. आम्ही स्वप्न पाहिलं का तुमचं काही बंधन आहे का? स्वप्न पाहू द्या ना कुणाला, स्वप्न पाहण्यात काही गैर आहे का? संजय राऊत ते आरसा दाखवत आहेत, ते आपण सगळेजण पाहत आहेत.
काल संजय राऊतांनी फडणवीस महाराष्ट्रातली शूर्पणखा आहेत आणि आम्ही त्यांचा नाशिकमध्ये मेळावा घेऊन नाका.
वा शाबास.
काय त्यांच्या बोलण्यावर?
अरे नाक कापायला तुमच्या हातामध्ये दम तरी पाहिजे. नकट्या नाकाचे लोक दुसऱ्याचं नाक कापायला जातात, हे सगळ्यात मोठा जोक आहे हा. स्वतः नकटे दुसऱ्याचे नाक कापायला चालले. दलालीमधून फुरसत मिळाल्यानंतर असे वक्तव्य करण्यास का अर्थ असतो?
शिरसाट साहेब, लोकशाही मराठीवर कारवाई करण्यात आलेली आहे. 30 दिवस हे चॅनल बंद असणार आहे.
जाणं मी म्हणत नाही, आवाज आम्ही कधी दाबू शकत नाही. आम्हाला कोणत्याही चॅनलचा आवाज दाबायचा अधिकार सुद्धा नाही आहे. चॅनल हे आपलं स्वतंत्र असतं, त्याला तर लोकशाहीने दिलेला तो अधिकार असतो, तो त्यांनी वापरावा याबद्दल दुमत नाही. परंतु काही घटना जसं आपण एखाद्याला दाखवताना थोडासा डीप काय म्हणतात त्याला, एखादा मी एखादी शिवी दिली तर त्याला एकदम काय म्हणतात त्याला पॉईंट देतो, त्याला मुद्दा आवाज तो ब्रेक करतो. का करतो की लोकांकडे तसा मेसेज जायला. म्हणून हे जर तितक्या जर तुम्ही सिरियसली जर पाळत असाल तर या गोष्टी बी थोड्याशा बाकीच्या गोष्टी सुद्धा सिरियसली पाळा, ह्यात त्याच्या मागचा हेतू आहे. कधी लोकशाही म्हणजे कोणाचाच आवाज दाबणं हे या परवडणारं नाही आणि दाबू पण नाही असं माझं मत.
उपमुख्यमंत्र्यांना बऱ्याचदा सांगितलं, मात्र ते काय ऐकायला तयार नाही. आता थेट मला अमित शहांनाच हे सांगावं लागणार असं काय म्हणतात?
नाही, काल ज्या डॉक्टरांना ते रॉड जो ज्या डॉक्टरांच्या डोक्यात लागला, महिला डॉक्टरांच्या, ती दुर्दैवी घटना आहे. त्याचा निषेध आम्ही तर करतोच करतो. मी कालच CPC सुद्धा बोललेलो आहे. आणि कठोरातली कठोर गुंडगिरी हॉस्पिटलमध्ये चालणार नाही. तुमच्या वैयक्तिक भांडणं हॉस्पिटलच्या बाहेर, इतरांना त्रास होता कामा नये. आणि CPनी सुद्धा यांच्यावर अत्यंत कडक कारवाई. सगळं फुटेज, CCTV footage आहे, सर्व लोकांचे चेहरे दिसत आहेत, त्यांच्यावर वाटेल ती जेवढी कठोर कारवाई करता येईल तेवढी करावी. मी सुद्धा CMला आजच एअरपोर्टला जात भेटल्यानंतर त्यांना सुद्धा हा प्रकार सांगणार आहे आणि त्या गुंडाला कुणालाही माफ केलं जाणार नाही, हे तेवढं मात्र निश्चित आहे.
तेथील सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात यावी अशी मागणी आहे. तर
सर्व गोष्टी आल्या, त्याच्या सुरक्षा वाढवण्याचा विषय येईल, घाटीमध्ये असलेली गुंडगिरी मोडीत काढण्याचा प्रयत्न पाहिजे. तिथं मूर्ती आहे की नाही, तिथं फोटो आहे की नाही, मग काय ते तुम्हाला काय आता मी बोललो असतो. मंदिरामध्ये आमच्या सर्व ठिकाणी मूर्ती असतात, हे जर यांना माहीत नसेल तर त्याचा दुर्दैव देशाचा. म्हणून तुम्ही किती निषेध जेवढा कराल तेवढं लोक तुम्हाला शिवाय शाप देतील, एवढं मात्र निश्चित आहे. लोकांच्या भावना त्या मंदिराशी जोडल्या गेलेल्या आहेत.
या विधानावर सल्ला काय द्याल?
शांत बसा, जर दर्शनाला जायचं नसेल तर जाऊ नका. तुम्ही आले नाही, गेले नाही रामाच्या दर्शनाला म्हणून काय राम तुमच्यावर नाराज होणार नाही. परंतु त्या मंदिरावर टीका करणं, त्यामुळे सर्वसामान्य जनताही तुम्हाला तुमच्यावर नाराज जरूर होऊ शकते, तुमच्यावर टीका जरूर करू शकते. म्हणून अशा वादामध्ये जाऊन स्वतःला आणखीन खाली उतरू नका, लोकांच्या नजरेतून पडू नका. सगळ्यांना शुभेच्छा द्या.